एसटीच्या प्रवाशांसाठी विविध योजना राबवणाऱ्या महामंडळानं कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाचा आनंद द्विगुणित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी वर्षातून 2 महिन्यांऐवजी आता वर्षातून 4 महिने मोफत पास दिला जाणार आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. एसटी महामंडळाकडून प्रवाशांसाठी ज्याप्रमाणे योजना राबवल्या जात आहेत त्याचप्रमाणे चालक वाहकांसाठीही मोफत पासच्या कालावधीत वाढ करण्याचा निर्णय एसटी महामंडळाच्या संचालक मंडळानं घेतलाय. याआधी कर्मचाऱ्यांना वर्षभरात फक्त 2 महिने म्हणजे जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर या 2 सत्रात मोफत प्रवास सुविधा मिळत होती. मात्र आता ती 4 महिन्यांपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना आता वर्षभरात 4 महिने मोफत फॅमिली पास मिळणार आहे. अनेक वर्षांच्या मागणीनंतर एसटी महामंडळानं कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत पास सुविधेत वाढ करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. विविध कामगार संघटनांच्या मागणीनंतर परिवहन महामंडळानं हा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पूर्वी पहिल्या सत्र जानेवारी ते जून या कालावधीत 1 महिन्याचा पास आणि दुसऱ्या सत्रात जुलै ते डिसेंबरमध्ये 1 महिन्याचा असा एकूण 2 महिन्यांचा मोफत पास मिळत होता. मात्र आता एका सत्रात 2 महिने असा 2 सत्रांमध्ये मिळून 4 महिन्यांचा मोफत पास दिला जाणार आहे. या अंतर्गत एसटी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना राज्यभर मोफत प्रवासाची मोठी सवलत मिळणार आहे.